अनेकदा आपण बघतो की कुणाचा तरी फोन आपल्याला येतो आणि ती व्यक्ती म्हणते की मी दोन तीन दिवस ट्राय करायला लागलो पण फोनच लागेना, आउट ऑफ कव्हरेज एरिया सांगायला लागला आहे किंवा इतर काहीतरी असं मेसेज त्यावरून येत आहेत आणि त्यामुळं फोन कॉन्टॅक्ट होत नाही आहे तुम्हाला. तर अशावेळी एक साधा उपाय आहे की जर फोन कुणाला लागत नसेल किंवा आउट ऑफ कव्हरेज एरिया सांगत असेल तर एक आपण फक्त व्हॉट्सॲप मेसेज त्या व्यक्तीला करायचा की मी ट्राय करायला फोन लावायचा लागत नाही, तुम्हाला मेसेज मिळाला की मला कॉल बॅक करा. ज्यावेळी ती व्यक्ती रेंजमध्ये येते, कव्हरेज एरियामध्ये येते, त्यावेळी तिला तो मेसेज जातो आणि मग ती तुम्हाला कॉल बॅक करू शकते. त्यामुळं फोन लागत नसेल तर हा एक सोपा उपाय आहे की व्हॉट्सॲप मेसेज करून सांगणे. Thank you.